ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यायला पाहिजे का?
200% यायला पाहिजे एकत्र. आता गरज आहे, काळाची गरज आहे आता.
का पण काय हे दोन नेते तुम्हाला का हवेत?
आता झाले असं, दोन भावाच्या भांडणामध्ये मालकाचा ड्रायव्हर जो आहे तो घराचा मालक झालाय.
अच्छा.
म्हणून त्या दोन भावांनी एकत्र यायला पाहिजे आणि मराठी मतांचं जे विभागीकरण झालंय त्याचा दुष्परिणाम आता बघितला तुम्ही काय झालंय तो. त्याच्यामुळे गरज आहे दोघा भावांनी एकत्र यायला पाहिजे.
कशाचे परिणाम झालेत की या दोघांना या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश नाही आलं? भले ते राज ठाकरे असतील नाहीतर उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, कोणत्या गोष्टीचा परिणाम पडलाय?
पहिली गोष्ट, राजसाहेब ठाकरे असतील त्यांना भाजपाने सबसेल फसवलंय. त्यांच्या स्वतःच्या मुलाच्या विरोधात तिथे कॅन्डिडेट दिलाय.
बरोबर.
सदा सरवणकर उभे केले होते त्यांनी तिकडे. अमित ठाकरेंना आता त्यांनी एवढी मदत केली, लोकसभेला बिनशर्त पाठिंबा दिला होता, तर त्यांनी देखील त्यांचे एक दोन आमदार येतील असं काहीतरी करायला पाहिजे होतं, पण तसं काय त्यांनी केलं नाही, दगा केला त्यांनी त्यांच्याबरोबर.
भाजपाने जी शिवडीची जागा आहे, बाळा नांदगावकर यांना सपोर्ट दिला होता, तरी पण ती जागा निवडून नाही आली.
हा, म्हणूनच सपोर्ट दिला ना, तेच कॅल्क्युलेशन लावून सपोर्ट दिला ना. मग ते अमित ठाकरेंना द्यायचा होता सपोर्ट, आणायचाच होता त्यांना एकतरी.
आणखी त्याच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरेंना कोणता फटका बसला की एक 56 आमदार होते ते आता 20 वरती त्याची संख्या आले.
आता उद्धव साहेबांना कसं आहे, ईव्हीएमचा घोटाळा बोलतायत सर्व, ईव्हीएमचा घोटाळा झाला. आता कमीत कमी जे 5 आमदार आहेत त्यांना सेम मतदान पडले, तर सेम मतदान कसं काय होऊ शकतं?
अच्छा.
सेम मतदान कसं काय होऊ शकतं? एक वेगवेगळे असतं ते कॅल्क्युलेशन वेगवेगळं होतं ना, प्रत्येक ठिकाणी सेम मतदान झालंय. आता मनसेच एक दहिसर मधून उभा होते, त्याच्या घरचे 5 लोक आहेत, त्याला दोनच मतदान कसं काय पडतं? त्याच्यात आपण ईव्हीएमचा पण घोटाळा बोलू शकतो ना आपण.
म्हणजे आता महायुतीचे जे लोक आहेत ते असं बोलतायत की ज्यावेळी लोकसभेला त्यांची कॅन्डिडेट उभे होते आणि निवडून जास्तीत जास्त आले तेव्हा त्यांना ईव्हीएम दिसलं नाही आणि आता दिसत, पराभव झाल्यानंतर ईव्हीएम बाहेर आलं.
आता ते कसं करतात, एखादा छोटा राज्य असेल, झारखंड वगैरे कुठला छोटा राज्य असेल, तिथं निवडून या तुम्ही लोक, आम्हाला काय हे नाही. आणि एखादा युपी असेल, महाराष्ट्र असेल, तिथे लोक टाकतात, घोटाळा करतात तिथे. आता घाटकोपर इथचं पण उदाहरण, सर्वीकडे असं झालंय, इथंच नाही झालंय, पूर्ण 288 जागा आहे, सर्वीकडेच तसं झालेलं आहे. हा सर्वात मोठा घोटाळा हा आहे. बॅलेट पेपरवर घ्यायला पाहिजे इलेक्शन सगळे, मग तेव्हा दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल ना, काय कोणाची काय ताकद आहे, आपला ऐपत काय, बरोबर आहे ना?
आणि हे दोनच नेते का तुम्हाला हवेत? जर भाजप असेल, शिंदे गट असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा गट असेल, तो काही विकास करू शकत नाही किंवा मराठी माणसांची मदत करू शकत नाही. हेच दोन नेते का हवेत महाराष्ट्राला एकत्र?
80% समाजकारण आणि 20% राजकारण या उद्दिष्टाने आता आपली ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव साहेबांची ती आता चालली आहे. आणि दुसरं राजसाहेबांना एक मराठी माणसाच्या एक वारी म्हणून बघतात सर्व. हे दोघं एकत्र आले तर मराठी लोकांचं जे विभाजीकरण झालंय मतांचं, ते मराठी लोक सगळे एकत्र येतील. आणि जो ठाकरे ब्रँड आहे तो जसा बाळासाहेबांच्या वेळेला होता तो आता परत सर्वांना बघायला भेटेल या महाराष्ट्रात. आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये भगवा नक्की फडकेल.
जसं तुम्ही बोलला मराठी माणसासाठी राज ठाकरे कैवारी, ते वारंवार ह्या लोकसभेला पण असं या विधानसभेला असं सांगत होते की मी रेल्वेचं आंदोलन केलं ते मराठी माणसासाठी केलं, पुन्हा जे फेरीवाले क्षेत्र असतील ते मराठी माणसासाठी केलं, पण मराठी माणसांनी त्यांना निवडलं नाही. याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
आता ते एक समीकरणच झाले ना, त्यांच्या सभेला गर्दी होते फक्त असं बोलतात सगळे, मतांमध्ये काय कोण करत नाही, तसं एक आहे भाग.
मग उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यावर मराठी माणूस त्यांच्या पाठीशी उभे राहील असं वाटतं तुम्हाला?
200% उभा राहणार मराठी माणूस त्यांच्या मागे. आता ज्या ज्या वेळेला मराठी माणसांवर संकट आलंय, आता ती दंगल असू द्या, नंतर एवढं सर्व झालं पहिल्यापासून, तेव्हा शिवसेना आणि ठाकरे हेच मराठी माणसाच्या बाजूने स्टार्टिंग पासून उभे राहिलेत आणि पुढेही राहणारच ते लोक. आणि दुसरे कोण राहणार आहे? दुसरे कोण? आता हे भाजप वगैरे सगळे प्रकल्प विकून ज्या मराठी माणसाचा जो रोजगार असतो तो गुजरातला चाललाय. आता बीएमसी पण गुजरातला घेऊन जातील थोड्या दिवसांनी.
तुम्हाला काय वाटतं, ते खरंच एकत्र आल्यानंतर मराठी माणसासाठी काय केलं पाहिजे पहिलं?
मराठी माणसांनी आता जे आपले रोजगार वाढवला पाहिजे, बेरोजगार झालेत लोक सगळे, सगळा रोजगार या लोकांनी गुजरातला पळवलाय तो पहिला परत आपल्याकडे आणला पाहिजे. आणि ह्याच्यानंतर जेवढं सर्व इलेक्शन होतील त्या एकत्र लढल्या पाहिजे, स्वतःचे मतभेद सर्व बाजूला ठेवून.
धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद साहेब तुमचे पण.
राज ठाकरे.